जनजागृती साध्यम हक्काचे लोकमाध्यम लोक माध्यम गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा सगळे आमचे सावंत साहेब आणि आम्ही सगळे पदाधिकारी त्या ठिकाणी विजेट पहिल्या दिवशी गेलो दुसऱ्या दिवशी गेलो रेणक्या आयोगाच्या अध्यक्ष असलेल्या त्यांची कन्या पण त्या ठिकाणी आल्या होत्या त्या देखील होत्या आम्ही विचार केला की याचं राजकारण नको व्हायला कार्यवाही झाली पाहिजे कारण निष्पाप ती जी बघिनी होती त्या दिवशी बालसंगोपन दिन होता बालसंगोपन दिन होता आणि बिजारीचे बाल तिघं बालक गेले हो आणि तिथे देखील त्या संदर्भात आता ते म्हणजे आज आपण जर बघितलं तर फक्त श्रीमंतांची मुलं म्हणून तुम्ही त्यांना किती रक्षण करायचं किती संरक्षण द्यायचं अक्षरशः पोलीस स्टेशन मधून त्यांना मुंबईला पाठवण्यात आलं जळगाव सारखं शहर सोडून दिलं पाच पाच बारोडा आणि एरोंडोरला त्याचे सॅम्पल घेतले तुम्ही बॉम्बे हॉस्पिटल रिलायन्स हॉस्पिटलला त्यांना हलवलं मान्यत प्रत्येकाचा जीव आहे प्रत्येकाला मुलं आहे ते झाले आहेत पण तुम्ही अशा पद्धतीने ते चिडून टाकत असतील अशा आरोपीला आणि त्याचं जर तुम्ही संरक्षण करत असाल तर खपून घेता आणि उगाच पुण्याचं मॅटर झालं आणि मग यांनी आयोग बदलला पहिल्या आयोगीला शंभर टक्के पहिले जे आयो होते त्याचं नाव काय होतं आवाड यांनी तर अक्षरशः या सगळ्या गावकऱ्यांना आणि कुटुंबियांना तर झुडकम लावलं होतं बारा वाजता रात्री जेव्हा गेले तर त्यांनी त्याच्या कॅबिनवर बसून ठेवलं होतं आरोपी त्यांनी तर आठ दिवस उंच दिलं नाही सॅम्पल आले का माहीत नाही रिपोर्ट आले का माहीत नाही आरोपींना काय नाही एम uh, एसी आणि बाराडो आला त्यांना डायरेक्ट मुंबईला पाठवलं आम्ही तपास केला होता आमच्या सावंत साहेबांचे युनियन लीडर आहे बॉबे हॉस्पिटल गंभीर आहे त्याच्यामध्ये नव्हतं त्यामध्ये सांगितलं आणि दुर्दैवाने आरोपींना त्यांनी uh, बेलसाठी अप्लिकेशन पण केलं परस्पर आधीच बेल घेऊन घेऊ अँटीसिपटिक आणि ते नॉट प्रेस केलं नंतर जे लक्षात आले की बाब गंभीर आहे आजपर्यंत चालणार नाही म्हणजे आज मला याची खंत वाटते की जळगाव जिल्ह्याच्या पासून पाच सात किलोमीटर असलेलं लगतचं गाव पूर्ण गाव मतदान करत नाही लोकशाहीतला सगळ्यात मोठा उत्सव एका बाजूला सुरू आहे प्रशासन किंवा मंत्री यांना वेळने जो पाहिला मतदान सारखं हक्क ते गाव मजावत नसेल तर गंभीर भावे आयोगाकडे आम्ही तक्रार केली की या आयोगाने याबाबतीत लक्ष घालावं नंबर एक नंबर दोन जे कोणी मागे त्या ठिकाणी लोकेशन ट्रेस करू आम्ही घ्या टॉवर टॉवर लोकेशन कोण आलं पोलीस स्टेशनला गेले मंत्री भेटायला तर तुम्ही तुमचं आंतर पण सांगेल तुम्हाला किती आरोपींना भेटले आणि किती ते कुटुंबियांना भेटले पाच मिनिटाच्या म्हणजे कुटुंबियांचं सांत्वन केल्यानंतर गेलो मी त्या चिरडणाऱ्यांच्या बाजूने तुम्ही तिथे गेले होते हे सगळं जिल्हा माहिती सगळ्यांना पण या सगळ्या बाबीमध्ये ही बाब अत्यंत गंभीर आहे जर रामदेववाडीच्या प्रकरणात जर तुम्ही राजकीय हस्तक्षेप करून त्या ठिकाणी त्यांचा जबाब घेतला गेला पाहिजे जलसमोर त्याच्यावर दबाव आणला कामाने त्याच्यामध्ये आता पोलीस प्र... प्रशासन आता लागलेलं आहे कामाला त्यांना दबाव आणू नका आमची विनंती आहे मधा सूचना आहे तुम्हाला तुम्ही त्याच्यावर आता हस्तक्षेप करू नका जे कायदेशीर आणि जे कोणी जबाबदार आहेत त्यांच्यावर जी काही उचित कार्यवाही आहे ती होईल कारण की त्या ठिकाणी एक ने दोन गाड्या होत्या गांजा सापडला असं एफआयआर मध्ये म्हटलेलं आहे मग ते गांजा सेवन केला होता का आता तर भाडावर असताना काही उडवली येतात नशेत होते नशा कोणता केलेला होता दारूचा होता का गांजाचा होता का चरस काय असतो कसला होता त्याचा तपास केला का नाही दुसरी गोष्ट एक दोन गाड्या होत्या रेत लावली होती सांगतात नक्की सोबतचे कोणते लोक होते कुठून गांजा भेटला कोण गांजा त्यांना देतोय का गांज्याची ट्रेनिंग केली जाते का पेडलरी आहेत नक्की काय आहे सत्याच्यातलं आणि हे सगळं समोर आलं पाहिजे या बाबतीमध्ये खोलात जाऊन मूळ शोधलं पाहिजे आणि पुढच्या काळामध्ये या साध्या घटना घडायच्या नसतील तर आपण वेळीच या प्रवृत्तीला रोखलं पाहिजे मोठ्या भाषेमध्ये सांगितलं जातं की आमचा जो रेट आहे त्याला आपण म्हणतो की शिक्षा करण्याचा तो रेट आमचा जास्त आहे पण जर अशा पद्धतीने आरोपीनं वाचवलं जात असेल तर जा मला वाटतं ते शक्य नाही आणि म्हणून रामदेववाडीच्या प्रकरणात माझी सगळ्या मंत्र्यांना विनंती आहे की तुम्ही राजकारण करू नका राजकारण राजकारण करा म्हणून इथे तुम्ही दबाव आणू नका आणि त्या भटक्या विमुक्त मंजारा गोर समाजाला तो गोर गरीब गरीबाच्या आधी गोर येतो समाज त्याच्या भावनेशी खेळू नका तुम्ही तो जर पेटला ना आता थोळता येऊन मूल तोडतो तो तो काळ्या माती झोपणारा राहणारा नांगणी समाज आहे तो जर पेटला ना तुम्हाला पर्ता भी जोडी होणार आहे त्यामुळे तुम्ही या प्रकरणामध्ये आजपासून जर कोणी हस्तक्षेप केला ना तो खपून घेतला जाणार नाही शिवसेना देखील तेवढ्या ताकदीने अन्याविरुद्ध उभी राहणार हा थेट इशारा इशारा आपल्या रामदेववाडी या ठिकाणी जी अतिशय दुर्घटना झालेली आहे अपघातामध्ये एक आमची महिला भगिनी तिचे दोन लहान मुलं आणि एक भाचा तरुण भाचा त्या घटनेमध्ये गेलेला आहे अत्यंत दुर्दैवी आणि दुःखद ही घटना असताना एकीकडे पोलिसांचा जो तपास चालू आहे आणि तपासामध्ये ज्या ज्या काही बाबी पूर्ण वेळेवरती व्हायला पाहिजे होत्या त्या बाबी उशिराने पूर्ण झालेल्या आज घडीला जरी आरोपी त्यांनी अटकेत घेतले असतील एक आरोपी सापडलेला असेल अजूनही एक आरोपी त्यांमध्ये शोधायचा बाकी आहे अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये जरी आता या राज्याचे आपल्या या जिल्ह्याचे मंत्री सांगत असतील किंवा दबाव नाही परंतु याच्यामध्ये निश्चित दबाव आहे तशी परिस्थिती आहे कारण याच्यामध्ये जे काही आरोपी या ठिकाणी अटकेत घेतलेले आहे त्यांचा जो ब्लड रिपोर्ट या ठिकाणी पाठवला गेला आहे तो अजूनही पोलिसांकडून सांगितलं जात नाही आहे की ब्लड रिपोर्ट आला आहे किंवा नाही आलाय या बाबतीत अजूनही पोलिसांकडनं स्पष्टता नाहीये दुसरा मुद्दा याच्यामध्ये जे काही आता एमपीडीएस जे काही त्या गाडीमध्ये सापडलेला आहे त्या अनुषंगाने जे काही त्याचा त्याच्यामध्ये शिक्षण वाढवलेलं खऱ्या अर्थाने याच्यामध्ये प्रॉपर तपास व्हायला पाहिजे असं आम्ही पोलिसांकडे वारंवार मागणी करतोय परंतु जाणीवपूर्वक ह्या गोष्टीला बगल देऊन कुठेतरी हे प्रकरण फक्त तीनशे पर्यंतच कसं मर्यादित राहील आणि पुढचं जे काही त्यांचे धागे आहेत ते उघडकीस पडू नये याची पुरेपूर काळजी घेतली जाते नुकत्याचदा काल परवा जो काही आरोपींना मारहाण केल्याचा व्हिडिओ या समाज माध्यमावरती व्हायरल केला जातोय आणि त्या अनुषंगाने त्या ग्रामस्थांमध्ये पीडित कुटुंबियांमध्ये एक दहशतीचं वातावरण निर्माण केलं जाते की जर जा तुम्ही या प्रकरणामध्ये जास्त तुम्ही भूमिका जास्त लावून धरत असाल तर जो काही मारहाण झालाय आरोपींना ते काही दाखवत आहे तर त्याच्यामध्ये जे काही मारहाण झालंय ते ग्रामस्थांचा साहजिक रोस होता एक लहान लहान लेकरच आपल्या डोळ्यासमोर अक्षरशः अशा विचित्र अवस्थेमध्ये ते केलेले आहेत एक आमच्या तरुण भगिनी गेले तर ग्रामस्थांचा तर रोज हा स्वाभाविक राहिलाच ना बरं त्याच्यामध्ये आता अशी अशी आणि भीतीचं वातावरण निर्माण केलं जातंय की बा कुठेतरी आरोपींना मारहाण केली आहे म्हणून तीनशे सात दाखल केली जाईल मग दबाव आणला जातोय जेणेकरून गावकऱ्यांनी आता या प्रकरणामध्ये थोडीशी भूमिका मोबाईल घ्यावी मग बाकीच्या गोष्टी आम्हाला जे दाबायच्या आहेत ते दाबता आहे परंतु चाळीसगाववरनं आमच्या सर्व बंजारा समाजाची टीम तसंच महाराष्ट्रातून सर्व विविध सामाजिक संघटनेचे आणि आपली शिवसेना महाविकास आघाडी दादा नेहमी या सगळ्या गोष्टीमध्ये बारकाईने लक्ष घालतायत आमची सगळी शिवसेनेची टीमही त्याच्यामध्ये लक्ष लक्ष घालतायत मी देखील एक शिवसैनिकच आहे त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये कुठल्याही गोष्टीला ते बदल देऊन दाबादाबीचा जर प्रयत्न होत असेल तर कृपया आम्ही ते होऊ देणार नाही आणि तसा जर प्रयत्न झाला तर निश्चितच बंजारा समाज भट्टे विमुक्त समाज आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना मिळून शिवसेना महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी या सगळ्या गोष्टी रस्त्यावरती आणून प्रसंगी आंदोलन छेडलेल्या ना माझं नाव भीमराव जाधव सामाजिक कार्यकर्ता शिवसैनिक चालित